एकीकडे कार्यकर्ते अशा पद्धतीने आपली नाराजी मातोश्रीवर व्यक्त करत होते, तर दुसरीकडे आनंदराव अडसूळ हे आपला उमेदवारी अर्ज भरण्यासाठी म्हणून गेले होते. ज्या वेळेला ते उमेदवारी अर्ज भरत होते त्यावेळेला शक्ती प्रदर्शन मोठ्या प्रमाणात करण्यात आलं, पण आदित्य ठाकरे यांनी शक्ती प्रदर्शन करत असताना आलिशान ऑडी गाडीत जाणं पसंत केलं. त्यांनी ऑडी गाडीतून शक्ती प्रदर्शन केलं, त्यावेळेला कार्यकर्ते मात्र भर उन्हात पायपीट करत होते. या संदर्भातली अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी शशांक चौरे यांच्याकडून. शशांक, आदित्य ठाकरे आलिशान ऑडी गाडीतून प्रवास करत होते, शक्ती प्रदर्शन करताना दिसत होते आणि इकडे कार्यकर्ते मात्र उन्हात पायपीट करत होते. तुम्ही कार्यकर्त्यांशी चर्चा केली आहे का? काय त्यांचं या सगळ्यावर म्हणणं आहे?
सुवर्णा, आज 11 वाजतापासून इरविन चौक ते कलेक्टर ऑफिस पर्यंत ही शक्ती प्रदर्शन यात्रा आनंदराव अडसूळनी आयोजित केलेली होती आणि आदित्य ठाकरे हे या शक्ती प्रदर्शनामध्ये रॅलीमध्ये ते येणार होते, पण इरविन चौक ते हा जो कलेक्टर ऑफिस आहे त्याचं 1.5 किलोमीटर अंतर आहे. मात्र कलेक्टर ऑफिस चौकाच्या आधीच गर्ल्स हायस्कूल चौक आहे, त्या चौकामध्ये आदित्य ठाकरे आले, पण ते त्यांच्या ऑडी गाडीमध्येच आले आणि तिथं गर्ल्स हायस्कूल चौक ते कलेक्टर ऑफिस चौक हे केवळ अर्धा किलोमीटरचंच अंतर आहे, पण अर्धा किलोमीटरचं अंतर सुद्धा ते पायी चाललेले नाही. त्याच्यामुळे युवा सैनिक जे आहेत त्यांच्यामध्ये एक प्रतिक्रिया उमटत आहे किंवा अर्धा किलोमीटर पर्यंतही आमचे नेता चालू शकत नाही का? आणि त्याच पदयात्रामध्ये आनंदराव अडसूळ जे ज्यांचं वय 70च्या वर आहे, त्याच्यानंतर अनिल देसाई खासदार आहे, त्यांचं वय सुद्धा जास्त आहे, ते चालू शकतात, पण हे युवा नेता जे आहे आदित्य ठाकरे ते का चालू शकत नाही?
हो हो, निश्चित, अगदी बरोबर.
आणि
कार्यकर्त्यांमध्ये या मुद्द्यावरूनही थोडी नाराजी दिसते. शशांक, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी तुम्हाला.